Ganit दिलेलं बघा, एक रेल्वे एका खांबाला 15 सेकंदात व 100 मीटर लांब प्लॅटफॉर्मला 25 सेकंदात ओलांडते, तर ट्रेनचा वेग किलोमीटर प्रति तासात काढा. बघा, इथे जे ऑप्शन आहेत ते सर्व ट्रेनच्या लांबीचे आहेत, त्याच्यामुळं वेग प्रति किलोमीटर हे थोड्या वेळाने काढतो. पहिले आपण ऑप्शनवरती ट्रेनची लांबी काढायचा प्रयत्न करू आणि ती ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. बघा, ट्रिक्स कशा प्रकारची आहे. बघा, 15 सेकंदात ट्रेन खांबाला ओलांडते म्हणजे स्वतःची लांबी ओलांडते, तर त्याच्याच उलट ट्रेन काय करत आहे, 25 सेकंदात स्वतःची लांबी प्लस 100 मीटर अंतर क्रॉस करत आहे. मग स्वतःची लांबी ती जर 15 सेकंदात क्रॉस करत आहे, स्वतःची लांबी जर ट्रेन 15 सेकंदात क्रॉस करत आहे तर त्याला 10 सेकंद एक्स्ट्रा लागत आहे. कारण कशासाठी? 100 मीटरसाठी. 100 मीटरसाठी 10 सेकंद, तर 15 सेकंदात म्हणजे याला 10ने गुणल्यानंतर 150 येतं, तर इथे पण 10ने गुणा म्हणजे रेल्वेची लांबी तुम्हाला भेटणार आहे 150 मीटर. हे जे ऑप्शन आहे हे कशासाठी आहे? ट्रेनच्या लांबीचं आहे. आता हे आलं 150 मीटर, ठीक आहे. मग ह्या 150 मीटरला भागीला 15 करा, कारण की आपल्याला वेग काढायचा आहे. हा किती आला? हा 10 मीटर प्रति सेकंद आला. 10 मीटर प्रति सेकंद आला तर इथे लिहा 18, इथे लिहा 5, हा आहे लहान. मग हा 5चा 10 झाला, म्हणजे याला 2ने गुणल्यानंतर तर इथे पण 2ने गुणा, म्हणजेच किती येणार आहे? 36 किलोमीटर प्रति तास एवढा वेग किंवा 10 मीटर प्रति सेकंद हा एवढा वेग. हे ऑप्शनमध्ये नाही आहेत, पण उत्तर काय असलं पाहिजे? 36 किलोमीटर प्रति तास आहे. ठीक आहे, म्हणजे हे प्रश्न थोडासा चुकीचा आहे. जे विचारलेलं आहे ते काय असायला पाहिजे? ही ट्रेनची लांबी असायला पाहिजे आणि वेग विचारला तर हा येतो 36 किलोमीटर प्रति तास. आता कन्सेप्ट समजून घ्या याच्या मागचा. एकूण एक गोष्ट आपण क्लिअर करूया इथे. बघा, अशा प्रकारचे गणितं कसे सुटतात. आता जर सॉल्व करायला गेलं तर खूप किचकट आहे, पण विचार करा, ट्रेन एक रेल्वे आहे, ती काय करते? खांबाला 15 सेकंदात ओलांडते. म्हणजे काय करत आहे, समजा ट्रेन एखादा खांब, एखादा माणूस, एखादं झाड या कोणत्याही एका गोष्टीला ज्याला स्वतःची लांबी नाही आहे अशा जर गोष्टीला पार करते, म्हणजे ती इथून तोंडापासनं शेपटीपर्यंत, म्हणजे ट्रेन स्वतःची काय करत आहे, लांबी पार करत आहे. आणि ही लांबी पार करायला त्यांनी दिलेलं आहे की ह्याला 15 सेकंद लागत आहे. त्याच्यानंतर समजा ट्रेन किंवा रेल्वे काही असू द्या, ट्रेन आणि रेल्वेला काय करायचं आहे, प्लॅटफॉर्म ओलांडायचा आहे, बोगदा पार करायचा आहे, पूल पार करायचा आहे. तर ही ट्रेनची लांबी समजा एल ग्राह्य धरली आपण, एल किंवा L1, ठीक आहे. तर ह्या पुलाची लांबी म्हणजे त्याला काय करायचं आहे, इथून या इथपर्यंत, इथून इथपर्यंत जायचं आहे, या तोंडाला घेऊन इथपर्यंत जायचं आहे, हा फिक्स आहे समजा.
ट्रेन पुढे जाणार आहे. मग इथून इथपर्यंत जाईपर्यंत तोंड गेलं, त्याच्यानंतर तोंडासहित त्याची शेपूट पण गायब झाली पाहिजे इथून इथपर्यंत, म्हणजे पूर्ण शेपूट पण गेली पाहिजे. मग ह्या कंडिशनमध्ये ह्या पुलाची लांबी समजा L2 आहे, या पुलाची किंवा प्लॅटफॉर्मची लांबी L2 आहे, तर ह्या कंडिशनमध्ये त्याला किती अंतर पार करावं लागतं? इथे तर फक्त स्वतःची लांबी म्हणजे L1 पार करत आहे, तर इथे L1 plus L2 म्हणजे पुलाची लांबीसुद्धा पार करावं लागत आहे. त्याला किती लागत आहे? 25 सेकंद. समजा इथे एकच कुठला एक पॉईंट घेतला असता तर त्याला स्वतःची लांबी पार करावी लागली असते, ठीक आहे. पण इथे त्याच्याकडे काय वाढलेलं आहे? ही लांबी ॲडिशनल झालेली आहे. मग तुम्ही असं लॉजिकली विचार करा की रेल्वेला स्वतःची लांबी पार करायला 15 सेकंद लागतात, पण तिला स्वतःची लांबी प्लस बोगद्याची लांबी पार करायला किती सेकंद लागले? तर 25 सेकंद लागले. मग 25 पैकी 15 सेकंद हे स्वतःसाठी होते, तर उरलेले 10 सेकंद हे कोणासाठी आहे? तर 100 मीटरचा प्लॅटफॉर्मसाठी आहे. 100 मीटरचा प्लॅटफॉर्म. बघा, जे 10 सेकंद एक्स्ट्रा लागलेले आहेत त्याला 10 सेकंद लागलेले आहे 100 मीटरचा प्लॅटफॉर्म क्रॉस करायला, तर रेल्वेची लांबी 15 सेकंदामध्ये क्रॉस होत आहे. मग 10 गुणीला किती करू म्हणजेच किती येणार आहे? 100. याला 10ने गुणलं तर 100 मीटर येतं, याला पण 10ने गुणा, म्हणजे रेल्वेची लांबी किती आली? 150 मीटर. किती आली? 150 मीटर आली. आणि हे ऑप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि इथे लांबीच विचारायला पाहिजे होते, पण ठीक आहे, चला नाही विचारलं आपण. आता बघा, वेगवेगळ्या अंतराचं जर सूत्र वापरलं तर आपल्याला इथे वेग काढायचा आहे. वेग बरोबर काय असतं? अंतर, अंतर भागीला वेळ. मग कोणतंही अंतर घ्या, कोणतंही एक अंतर घ्या, ह्याच्यामध्ये बघा ह्या दोघांची पण बेरीज करू शकता. हा 150 प्लस 100 किती होतं? 250. 250 भागीला या दोघांना मिळून लागलेला वेळ 25 सेकंद. अंतर मीटरमध्ये हे झालं 250 मीटर, 100 150 प्लस 100 म्हणजेच किती झालं? 250 भागीला ह्या दोघांना मिळून लागलेला वेळ 25 सेकंद म्हणजे 10 मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, लांबी स्वतःची लांबी प्लस पुलाची लांबी असं काढू शकता, किंवा डायरेक्ट म्हणू शकता की 150 मीटर म्हणजे स्वतःची लांबी पार करायला त्याला 15 सेकंद लागलेले आहे. 150 मीटर अंतर पार करायला 15 सेकंद लागले, मीटर भागीला सेकंद किती आले? 10 मीटर प्रति सेकंद. मग याला मीटर प्रति सेकंदाला मोठ्या ह्याच्यात कन्व्हर्ट करायचं असेल तर 18 मोठी संख्या आहे, 18 वरती ठेवायची, छेदामध्ये 5 ठेवायचं. 5 दोन्ही 10, किती येणार आहे? 36 किलोमीटर प्रति तास. किंवा काय करू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये बघा, 18 आणि 5 या दोन संख्या माहिती असतात. हे मीटर प्रति सेकंद लहान आहे म्हणजे 5शी संबंधित आहे. 5ला मी जर 10 करू शकलो कसा, तर 2ने गुणल्यामुळे, तर इथे सुद्धा 2ने गुणा, किती येणार आहे? 36 आणि हा किलोमीटर प्रति तास हे एवढं त्याचं उत्तर असणार आहे. असंही तुम्ही त्याला कनेक्ट करू शकता. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा, यूट्यूबद्वारे एक ऑटोपे ऑप्शन बाय डिफॉल्ट देण्यात आलेला आहे. कृपया करून तो कसा कॅन्सल करायचा मेंबरशिप घेतल्यानंतर तो पहिले बघा. ऑटोपे स्टॉप करा आणि त्याच्यानंतर एका महिन्यात तुमचा कोर्स संपतोय का बघा. जर नाही संपला तर पुढच्या महिन्यात परत 59 रुपये तुम्हाला द्यावे लागतील. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.